नमस्कार दिव्यांग बंधू भगिनींनो, दिव्यांगाचे दैवत माननीय बच्चू कडू यांचे बेमुदत अन्नत्याग आंदोलन व उपोषण दिनांक 8 जून पासून सुरुवात. ठिकाण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज महासमाधीजवळ, गुरुकुंज मोझरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. सहभाग: दिव्यांग शेतकरी, शेतमजूर, मूकबधीर, कामगार, वाहनचालक, मेंढपाळ, मच्छीमार, बेघर आणि ग्रामपंचायत कर्मचारी. चलो मोझरी, चलो मोझरी, चलो मोझरी. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय बच्चू कडू यांच्या नेतृत्वामध्ये हे अन्नत्याग आंदोलन संपन्न होणार आहे. हे आंदोलन कशासाठी व यामधील प्रमुख मागण्या कोणत्या कोणत्या आहेत ते पाहूया. 1. दिव्यांग व विधवा महिलांना रुपये 6,000 मानधन देण्यात यावे. 2. आपल्या संकल्पानुसार शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी. तसेच शेतमालाला MSP हमीभावावर 20% अनुदान देण्यात यावे. 3. दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी आपल्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीच्या इतिवृत्ताप्रमाणे शासन निर्णय काढण्यात यावे. 4. युवकांच्या हाताला काम द्यावे, नाहीतर सन्मानजनक दाम देण्यात यावे. तसेच रिक्त जागा तातडीने भरण्यात याव्यात व जास्त पदसंख्याच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात याव्या. 5. शहराप्रमाणे ग्रामीण भागातील घरकुलाकरिता समान निकष लावून किमान रुपये 5 लाख अनुदान घरकुल लाभार्थ्यांना देण्यात यावे. 6. शेतकऱ्याप्रमाणे शेतमजुरांचा अपघाती मृत्यू झाल्यास आर्थिक सहाय्य देण्यात यावे. तसेच शेतमजुराकरिता स्वतंत्र मंडळ स्थापन करण्यात यावे. 7. पेरणी ते कापणीपर्यंत मजुरीची सर्व कामे MREGSमध्ये घेण्यात यावी. तसेच फळपिकांना 3:5 रेशो लावून दुग्ध व्यवसायसुद्धा MREGSला जोडण्यात यावा. हे जर होत नसेल तर तेलंगणाच्या धर्तीवर एकरी 10,000पर्यंत मदत किंवा भावाचा चढउतार निधी देण्यात यावा. 8. ज्याप्रमाणे रासायनिक खताला अनुदान देण्यात येते, त्याचप्रमाणे शेणखताला, सेंद्रिय खताला अनुदान देण्यात यावे. 9. मेंढपाळ व मच्छीमार यांच्यासाठी स्वतंत्र धोरण तयार करून त्यांचे प्रश्न मार्गी लावावे. 10. निवासी अतिक्रमण नियमानुकूल करण्यात यावे.
11. मनरेगामधील मजुरी रुपये 312वरून रुपये 500 करण्यात यावी. 12. दुधातील भेसळ रोखण्यात यावी. तसेच गाईच्या दुधासाठी बेस रेट रुपये 50 प्रति लिटर व म्हशीच्या दुधासाठी बेस रेट रुपये 60 प्रति लिटर मिळावा. 13. कांद्याचे दर स्थिर राहावेत यासाठी किमान 40 रुपये बाजारभाव होईपर्यंत निर्यात बंदीचा निर्णय करू नये. निर्यात बंदीच्या निर्णयानंतर बाजारभाव कोसळताच त्यावेळेस बाजारभाव सावरण्यासाठी नाफेड व NCCF सारख्या संस्थांनी थेट शेतकऱ्यांचा कांदा बाजार समितीमधून खुल्या लिलावात खरेदी केला पाहिजे. किमान 25 रुपये प्रति किलो रुपये बाजारभाव राहावेत यासाठी धोरण राबवण्यात यावे. 14. सन 25-26 या वर्षासाठी ऊस पिकाला प्रति टन 4300 रुपये दर 1% रिकव्हरी बेस रेट धरून मिळावा. तसेच पुढील 11% रिकव्हरीसाठी 430 रुपये FRP दर मिळावेत. तसेच प्रत्येक शेतकऱ्याला काटा करून रिकव्हरी काढण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा निर्माण करण्यात यावी व 15 दिवसामध्ये पैसे दिले नाही तर व्याजासह पैसे वसूल करण्याचे अधिकार स्थानिक यंत्रणेला देण्यात यावे. तर राज्यातील तमाम दिव्यांग व शेतकरी बंधूंनो, वाट कशाची पाहताय? माननीय बच्चूभाऊ सोबत या बेमुदत अन्नत्याग आंदोलनामध्ये सहभागी होऊया. तारीख 8 जून 2025, ठिकाण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज महासमाधीजवळ, गुरुकुंज, मोझरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती.